आपण बघितलं या महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये या पावसाने धुमाकूळ घातला होता आणि या धुमाकूळ घातलेल्या पावसाने अनेक शेतकऱ्यांची घरे उद्ध्वस्त केली. आता आपण अशा शेतामध्ये आहोत की हे सोयाबीन आहे आणि ह्या सोयाबीन गेल्या आठवड्यात जर बघितलं तर हे सगळं सगळं पाण्याखाली होतं. तुम्ही जर बघितलं पूर्ण पडलेलं आहे आणि यातल्या बिया फुटून म्हणजे त्याचा जो काढणीचा दिवस होते ते निघून गेलेला आहे आणि हे पूर्ण सडलेल्या स्वरूपात आपल्याला दिसतंय. तर आज आपण अशा शेतकऱ्यांकडे आहे, ते या ठिकाणी त्यांचे शेत म्हणजे सोयाबीन काढतायत आणि आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात की त्यांच्या भावना काय आहेत. तुमचं नाव काय काका?
भाऊसाहेब बाजीराव वदरे.
वदडे. बरं, आता हे सोयाबीन किती एकर लावलं होतं तुम्ही?
दीड एकर.
बरं, किती खर्च आला तुम्हाला?
आता खर्च आता ते कसं बी ते लांब गेलं ते आता.
हां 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 बरं.
तीन चार चार ब बॅगा खतड पेरायचे लांब गेलं ते आता काय सारं सडला माल.
बरं, अतिवृष्टी झाली पण या नुकसानामुळे तुम्हाला किती पत मानसिक ताण झालेला आहे या, या नुकसानीमुळं?
लय लय ताण झाला ना, आपण काय करता आता साहेब, त्याला इलाज नाही ना. आता हे काय पाहिलं ना तुम्ही, खाली सारं सडलेला माल आहे.
सगळं सडलेलं आहे. हां,
हा ना आता इलाज नाही त्याला, तर काय करता मग.
मग आता बरं बरं, तुम्हाला किती अपेक्षा होती इथून, किती उत्पन्न व्हायला पाहिजे होतं?
आता दही क्विंटल सोयाबीन व्हायला पाहिजे, पण आता ती काय दोन तीन क्विंटल झाली झाली काय होणार आहे.
ती होणार नाही.
हा.
बरं, आता तुम्ही ऐकलं आहे की दोन चार दिवसापूर्वी अनुदान पण जाहीर केलेलं आहे, पण तुमच्या गावात पंचनामा केला आहे का तलाठीने?
नाही, पंचनामा नाही होय.
केलाच नाही अजून.
नाही.
तर मग आता शासनाने तुम्हाला हेक्टरी म्हणजे प्रत्येकी अडीच एकर जर क्षेत्र असेल तर त्यासाठी एकूण तुम्हाला बत्तीस हजार रुपये शासनाने जाहीर केलेले आहे.
हां.
आता तुमचं क्षेत्र जर हे दोन एकर जर असेल किंवा अडीच एकर असेल तर तुम्हाला बत्तीस हजार देतील, एक एकर असेल तर तुम्हाला पंधरा सोळा हजार रुपये मिळतील.
असं का? हां.
तर मग हे पंधरा सोळा हजार तुमचं भागणार आहे का आता?
नाही भागत ना, काय करता मग, नाही इलाज आहे त्याला आता.
तुमचा आता एकरी खर्चच किती झालेला आहे?
काय भागत लेकरं बाळ धरून काय भागत, काहीच येत नाही ना याच्यामध्ये.
आता खर्च होऊन आता वर्ष घाल लागत.
हां, तर काय आहे त्याच्यात? हां
काय करा म्हणून आम्हालाच कळत नाही आहे.
हां हा, तुमचा खर्च किती झाला होता याच्यामध्ये?
मग मस्त खर्च आलेला आता, किती का खर्च व्हायले
हां,
खर्च झाला काय तेवढी सोयाबीन नाही होय साहेब ती आता.
मग दोन चार गोण्या आणि पिशात याला असं मस्त जसं हे व्हायले.
मग आता दिवाळी तुमच्या घरी होणार आहे का आता? तुम्ही आता एवढे कष्टाने उभा केलं होतं.
काय दिवाळी होणार आहे आता, हे असे कष्ट करायचीच कामं चालू नाही.
हां, बरोबर.
मग आता काय करा मग आता, धड मरू न देईना धड जगू न देईना.
मग आता शासनाने तुम्हाला दिवाळीच्या अगोदर तुमच्या खात्यावर पैसे यायला पाहिजे होते की नाही यायला पाहिजे होते?
हा ना, यायला पाहिजे होते पण
यायला पाहिजे ना त्यांना, आता नाही आले त्याला काय करा.
अजून तर काही एक रुपये पण भेटलेला नाही.
नाही रुपये नाही अजून.
नाही नाही, काहीच नाही आज.
बरं, लाडक्या बहिणीचे पैसे येते का?
लाडक्या बहिणीचे पैसे याच्यापासून बंद झाले आमचे, रक्षाबंधनपासून.
तेव्हापासून बंद आहे.
हा
हां, काही त्यांच्या त्रुटीला तुम्ही परेशान झाले असाल
काय
हा काय माहिती
त्यांच्या ते नियम अटीनुसार आहे की नाही?
काय ते त्या.
बा त्यांची त्यांना माहिती, आम्हाला ते असं हाडाने लोकांना कळत नाही काही नाही, घेतो खुरपं पळतो कसं व्हायना बिन याचं व्हायना पण काढीतच राहतो.
बरं बरं, आता तुम्ही ह्या शेताच्या भरोश्यावर काय काय स्वप्न पाहिले होते ह्यावेळेस की आता
मस्त स्वप्न पाहिलं, लय मोठं स्वप्न पाहिलं होतं, पण ते स्वप्न असं झालं ना.
काय करायचं तुम्हाला आता यंदा? काय तुम तुमचा प्लॅन काय होता आता यंदा उत्पन्न झालं तुम्हाला चार दोन लाखाचं, तर तुम्ही काय करणार होता यंदा यातून?
हां, आम्ही घेणार होतो बोर घेणार होतो, झाडं लावणार होतो, मग पावसानं काहीच नाही होऊन दिलं.
झाडं वगैरे लावणार होते, तर पण ह्या पावसाने तुमचं सगळं बरोबर. चला, धन्यवाद. अशा पद्धतीने या शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया होत्या. आपण या माध्यमातून शासनाला विनंती करूयात की लवकरात लवकर शेतकऱ्याचे अजून पंचनामेच नाही झालेले यांचे, त्यांना अनुदान कधी भेटणार आणि यांच्या घरात दिवाळी साजरी कधी होणार? चला, धन्यवाद.